युनिग्लोबस रिसोर्सेस प्रायव्हेट लिमिटेड आणि अयोध्या फौंडेशन यांच्या वतीनं 18 आणि 19 फेब्रुवारी रोजी करवीर तालुक्यातील कोपार्डे इथं युवा ऊर्जा कार्यक्रमाचं आयोजन केलंय. परमवीर चक्र विजेते मेजर संजय कुमार यांचं तरुणाईला मार्गदर्शन लाभणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष उत्तम पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
युनिग्लोबस रिसोर्सेस प्रायव्हेट लिमिटेड आणि अयोध्या फौंडेशन यांच्या वतीनं करवीर तालुक्यातील कोपार्डे इथं 18 आणि 19 फेब्रुवारी रोजी युवा मोर्चा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. विचारापासून भरकटत चाललेल्या तरुण पिढीला राष्ट्रकार्यात सहभागी करून घेण्यासाठी योग्य दिशा दाखवणं गरजेचं आहे. त्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केल्याचं फाउंडेशनचे अध्यक्ष उत्तम पाटील यांनी सांगितलं. परमवीर चक्र विजेते मेजर संजय कुमार यांचं मार्गदर्शन यानिमित्त तरुणाईला मिळणार आहे. General Vinod Khandare, Colonel Giridhar Kole, flight lieutenant Shivali Deshpande असे मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित असतील. युवकांची दशा आणि दिशा या विषयावर 19 फेब्रुवारी रोजी इंद्रजित देशमुख यांचं व्याख्यान होईल. साहित्य अकादमी पुरस्कार विजेते कृष्णात खोत यांचा याप्रसंगी सत्कार केला जाणार आहे. पत्रकार परिषदेला मकरंद कुलकर्णी आणि PS Barmal उपस्थित होते.